मंडळी नमस्ते. आज आपण एक असा प्रयोग करणार आहे की आपल्या शेतामध्ये आपण सर्वजण ऊसाचं गणित घालतो की ऊसाचं वजन किती आलं पाहिजे, किती टन कारखान्याला ऊस गेला पाहिजे. पण ॲक्च्युली जो ऊस आपला वर्षभर त्या शेतातला अन्नघटक खाणार आहे, मग त्यामध्ये सेंद्रिय असेल, रासायनिक असेल, सूक्ष्म अन्नघटक, दुय्यम अन्नघटक, अतिसूक्ष्म अन्नघटक असतील, जीवाणू असतील, या सगळ्या प्रोसेसमधून जो ऊस तयार होतोय आणि ऊस त्या आपल्या कारखान्याला आपण त्या वजनाच्या पट्टीमध्ये आपल्याला त्याचे पैसे मिळतात. तर आपण एक असा प्रयोग करायचा आहे की आपल्या शेतातलं निघणारं जी पाचट आहे, जी आपण 10 पैशाच्या काडीनं आपण काय करतोय ते पेटवून टाकतोय. पण ॲक्च्युली ते 10 पैसे काडीनं जे आपण पाचट पेटवून टाकणार आहे त्या पाचटाची किती ताकद आहे किंवा आपण ते पाचट पेटवत नसून आपण काय पेटवतोय ते थोडंसं एक प्रयोग आणि ते मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्यावर एक चर्चा करणार आहे. मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवणार आहे आणि तो आपल्याला सांगणार आहे. म्हणजे आपण ह्या ठिकाणी कॅल्क्युलेशन कसं करतोय बघा. हा एक ऊसाचा म्हणजे पाला आहे, एक पान आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये ह्याचा प्रयोग करू शकता. आता हे पानाला मी वजन प्रॅक्टिकली करण्यासाठी त्याला काय केलं की याला रबरामध्ये असं गुंडाळले, एक पूर्णपणे हे वाळलेलं पान आहे. तर ह्या पानाचं वजन किती होतं आपण या ठिकाणी बघूया. आता हे ह्याच्यावर ठेवलं तर साधारणतः हे 14 ग्रॅम ते दिसते बघा आपल्याला, 14 त्याचे ह्या ठिकाणी वजन व्हायला लागले आता. तर आपण जर जनरली जर विचार केला तर आपल्या शेतामध्ये साधारणतः ऊसाची संख्या आणि कांड्या ह्याच्यावरती गणित आपण घालू शकतो. एक कांडी म्हणजे एक पान, तर साधारणतः जर 14 आलं तर ह्याचं कॅल्क्युलेशन आपण घालूया की साधारणतः एक 25 कांड्याचं ऊस आहे आपला, असं कॅल्क्युलेशन आपण बनवू. आणि सरासरी प्रत्येकाच्या शेतामध्ये 40 ते 45 हजार ऊस तयार होतो. तर एका पानाचं वजन 0.14 ग्रॅम ह्या ठिकाणी भरले, कुठं 12 भरेल, कुठं 11 भरेल, 10 भरेल. तर याचं कॅल्क्युलेशन आपण घालूया. तर आता इथं आपण कॅल्क्युलेशन करतो 0.014 म्हणजे हे एवढं वजन आहे आता एका पानाचं. हे जर आपण गुणले करूया की आपल्या शेतामध्ये 25 कांड्याचा ऊस आहे तर साधारणतः किती वजन होणार, तर साधारणतः 0.35 ग्रॅम एका ऊसाच्या पाल्याचं वजन होणार आहे. असे गुणुले आपल्या शेतामध्ये किती ऊस असणार आहे, सरासरी 45,000 आपल्या शेतामध्ये ऊस असणार आहे. तर 45,000 ऊसाचं जर आपण कॅल्क्युलेशन घातलं तर साधारणतः आपल्या शेतामध्ये 15,750 किलो होणार आहे. म्हणजे भागिले जर आपण हे टनामध्ये जर आपण गणित घातलं तर साधारणतः 1000 किलोचं एक टन असतोय. भागिले बघितलं तर जवळपास 14 ते 15 टन आपल्या शेतामध्ये वाळलं पाचट तयार होणार आहे. आणि ह्याला जर प्रॉपर कुजवलं तर ह्या पाचटापासून आपल्या शेतामध्ये चांगलं कुजलेलं एक 5 टन आपल्या शेतामध्ये काय होणार आहे की एक सेंद्रिय खत तयार होणार आहे. आता या 5 टनाचा जर समजा सरासरी आपण जर विचार केलो तर 5 टन झालं एक 6-7 हजार रुपये जर ह्याचा सरासरी रेट जर आपण पकडलो तर आपण मित्रांचं आपल्या लक्षात येईल की 35.